एका खासगी संस्थेअंतर्गत चालवल्या जाणाऱ्या शाळेमध्ये इंग्रजी विषयाच्या प्राध्यापकाने एका विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचा संतप्तजनक प्रकार उघडकीस आला. यामुळे पालकवर्गांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. नमस्कार, मी मोनियो, आपण बघत आहात City News Paratwada. संतप्त पालकांनी शिक्षकाला आमच्या स्वाधीन करा अशी मागणी केली. शाळेच्या परिसरात तोडफोड करण्यात आली. सदर शिक्षकाच्या कारची सुद्धा तोडफोड करत आपला राग प्रकट केला. जसजशी ही घटना गावात पसरली, पालकवर्गांनी गाववासियांनी शाळेवर धाव घेतली. सदर घटनेची माहिती मिळताच पथरोड पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी तात्काळ शाळा परिसरात दाखल झाले. परंतु ही घटना नियंत्रणाबाहेर जात असल्याचे दिसताच अतिरिक्त कुमक घटनास्थळी बोलावण्यात आली. सदर शिक्षकाने काही काळ आपल्या स्वतःच्या बचावाकरिता स्वतःला एका खोलीत कोंडून घेतले होते. यासमयी पोलीस अधिकाऱ्यांनी संतप्त नागरिकांना शांत करण्याचे प्रयत्न केले, परंतु संतप्त नागरिकांचा शिक्षकाप्रती रोष दिसून येत होता. प्राप्त माहितीनुसार इंग्रजीच्या शिक्षकाने पंचवीस नोव्हेंबर रोजी विद्यार्थिनीचा विनयभंग केला होता. ही बाब मुख्याध्यापक सुट्टीवरून शाळेत परत आल्यानंतर विद्यार्थिनीने बोलून दाखविली. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेत मुख्याध्यापकांनी शिक्षक पालकांना एकत्रित येत संपूर्ण प्रकार जाणून घेतला. सध्या स्थितीत शाळा परिसरात पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला आहे. पोलिसांच्या सुरक्षेत त्या शिक्षकाला ताब्यात घेण्यात आले आहे. आणखीन मिळालेल्या माहितीनुसार या शिक्षकाने यापूर्वी या संस्थेअंतर्गत चालवण्यात येणाऱ्या हरम येथील विद्यार्थिनीची अशाच प्रकारची छेड काढल्याची बातमी प्राप्त झाली आहे.
झालेला प्रकार हा अतिशय चुकीचा प्रकार आहे. आज एक आज एक शब्द उद्यापासून मास्तर सर.